नमस्कार. जग आणि जगातील लोक हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता प्रथम आपण याची प्रस्तावना पाहूया आणि नंतर एक एक मुद्दा घेऊन त्याचं विश्लेषण पाहूया. हे पूर्ण विश्व, हे पूर्ण जग हे विविध प्रकारच्या, अनेक प्रकारच्या विचित्र, दुष्ट या चांगल्या या परोपकारी या महान या सुंदर जनांनी, लोकांनी भरलेलं आहे. हे सारे विश्व सुंदर सृष्टीने, वेगवेगळ्या कलाकृतीने, वेगवेगळ्या सौंदर्यांनी, वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या विभूषणांनी भरलेला आहे. या जगामध्ये विविध प्रकारचे लोक राहतात, कारण लोक अनेक प्रकारचे असतात. प्रत्येकांचं मन वेगळं असतं, प्रत्येकांचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो, प्रत्येकांचे हावभाव वेगळे असतात. म्हणून प्रत्येकांची कलाकृती, प्रत्येकांचं कलाकौशल्य, प्रत्येकांचं ज्ञान, प्रत्येकांची बुद्धी, प्रत्येकांचे विचार, प्रत्येकांचा रंग हे वेगवेगळे असतात. कोणाच्या मनात कोणते विचार असतात तर कोणाच्या मनात कोणते विचार असतात. कोणाचा दृष्टिकोन वेगळा असतो तर कोणाचा दृष्टिकोन वेगळा असतो. एखाद्या विषयी, एखाद्या बाबीविषयी, एखाद्या गोष्टीविषयी, एखाद्या कारणाविषयी प्रत्येकांचं मत, प्रत्येकांचा अभिप्राय, प्रत्येकांचा विचार, प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. म्हणून या जगातील प्रत्येक जण हा वेगवेगळ्या प्रकारची भूमिका निभावत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने चालत असतो, वेगळ्या पद्धतीने जीवन जगत असतो, वेगवेगळे अनुभव घेत असतो आणि आपल्या पद्धतीने, आपल्या जीवनशैलीने तो जीवन जगत असतो. अशा या जगामध्ये काही विचित्र लोक असतात, काही दुष्ट लोक असतात, तर काही परोपकारी असतात, काही महान संत असतात, तर काही महान शूरवीर देशभक्ती लोक असतात, तर काही प्रेमळ, मायाळू, गुणवान, कीर्तिवान, नामवान, बुद्धिवान, ज्ञानीवान असे काही लोक असतात. म्हणून या जगामध्ये वेगळ्या प्रकारचे लोक आहेत. काहींची ईश्वरावर श्रद्धा असते, भरपूर श्रद्धा असते आणि ते शुद्ध अंतकरणातून, मनातून ईश्वरांची पूजा करतात, अर्चा करतात. त्यांचं मन सुंदर असतं. ते सर्व ईश्वरासाठीच अर्पण करतात. ईश्वरांची नितांत ते भक्ती करतात, पूजा करतात. त्यांचं मन हे नाजूक असतं, कोमल असतं, प्रेमळ असतं, शुद्ध अंतकरणाने भरलेलं असतं. त्यांच्या मनात कोणतंही कपट नसतं, दुजाभाव नसतो. त्यांच्या मते सर्व जग हे समान आहे. हे सर्व लोक ईश्वराचे लेकरं आहे. म्हणून असे हे संत लोक, असे हे भक्त लोक या जगात असतात. तसेच काही काही दुष्ट प्रवृत्तीचे लोकसुद्धा असतात, ज्यांना दुसऱ्याचं बरं दिसत नाही, दुसऱ्याची झालेली प्रगती बरी दिसत नाही, दुसऱ्याचा झालेला फायदा बरं दिसत नाही. त्यांच्या मनात कपट असतं, त्यांच्या मनात दुजाभाव असतो, त्यांचा हेतू उद्देश हा चांगला नसतो, त्यांचे विचार दुष्ट असतात, त्यांचे विचार वाईट असतात, त्यांचे विचार अधोगतीचे असतात, त्यांचे विचार जीवन हे नरकमय बनवण्याचे असतात. त्यांच्या मनात कधीच चांगले विचार नसतात, त्यांच्या मनात प्रेम नसतं, प्रेमळपणा नसतो, त्यांची चांगली भावना नसते. तर त्यांचं मन हे कपट, दुष्टकावा, ढोंग सोंग, पाखंडपणा, लालच, अहंकार, घमंड, अशुद्धता, अपवित्रता अशा अनेक वाईट दुष्ट विचारांनी भरलेला असतो. म्हणून अशा लोकांच्या मनात चांगला भाव नसतो, त्यांचा हेतू उद्देश चांगला नसतो, त्यांना दुसऱ्यांचं काही बरं दिसत नाही. दुसऱ्यांची झालेली प्रगती, दुसऱ्यांचा विकास, चांगल्या माणसाचं केलेलं कौतुक त्यांना बरं दिसत नाही. चांगल्या माणसाला ते कोण्यातरी कोण्यातरी कारणाने नावबोध ठेवत असतात. एखादा मनुष्य चांगला वागत असेल, एखादा मनुष्य सुंदर वागत असेल, त्याची प्रगती करत असेल, त्याचं मन सुंदर असेल, प्रेमळ असेल आणि तो आपापल्या परीने आपली प्रगती करत असेल, काम करत असेल, कष्ट करत असेल, मेहनतीने खात असेल, दुसऱ्यांसोबत चांगलं वागत असेल, दुसऱ्यांना चांगलं बोलत असेल, सर्वांसोबत प्रेमाने सुंदर छान वागत असेल, त्याचं मन सुंदर असेल, त्याचे विचार चांगले असतील, सर्व तो चांगल्या प्रकारे आपलं जीवन जगत असेल आणि त्याची प्रगती होत असेल आणि ईश्वरांची त्याला नितांत मार्गदर्शन मिळालं असेल आणि तो ईश्वरांची भक्ती करत असेल, नितांतपणे भक्ती करत असेल, सर्व प्रकारे त्याचं चांगलं चालत असेल, तो सर्वांसोबत चांगला व्यवहार करत असेल, त्याचे विचार, वागणं, बोलणं, राहणं सगळं सुंदर असेल आणि तो सर्वांसोबत प्रेमाने, चांगल्या गुणवत्तेने वागत असेल, त्याच्या मनात दुसऱ्याविषयी चांगली भावना असेल, चांगले विचार असतील, त्याचं मन प्रसन्न व सुंदर असेल, त्याची नियत साफ असेल. अशा लोकांना बदनाम कसं करायचं, अशा लोकांना नावबोट कसं ठेवायचं हे दुष्ट प्रवृत्तीचे लोक जाणून असतात आणि अशा चांगल्या माणसाला ते बदनाम करतात, अशा चांगल्या माणसाला नावभोट ठेवतात आणि कोणा ना कोणातरी कारणाने अशा चांगल्या माणसाचं ते वाटोळं करतात, त्याचं जीवन नरकमय बनवतात. कारण या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना या चांगल्या माणसाचं बरं दिसत नाही, म्हणून हा माणूस चांगला आहे त्याच्या मनात सलत असतं आणि म्हणून या माणसाचं जीवन कसं बिघडवायचं, त्याचा नाश कसा करायचा आणि याची समाजातली इज्जत, प्रतिष्ठा, मान, सन्मान कसा धुळीस मिळवायचा ही त्यांनी ठरवलेलं असतं. हे त्यांच्या मनातच असतं, ही त्यांचा उद्देश आणि हेतूच असतो. म्हणून हे दुष्ट प्रवृत्तीचे लोक अशा चांगल्या माणसाला बदनाम करण्याचा, समाजातील प्रतिष्ठा, इज्जत, मान, सन्मान सर्व नष्ट करण्याचा, त्याचे जीवन उद्ध्वस्त करण्याचा, त्याचे जीवन नरकमय बनवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु जो मनुष्य चांगला असतो, जो मनुष्य चांगल्या रीतीने वागत असतो, जो खंबीर असतो, ज्याचा स्वतःवर विश्वास असतो, जो कष्ट व मेहनत करत असतो, ज्याची ईश्वरावर नितांत श्रद्धा असते, जो जिद्द चिकाटीने वागतो, ज्याची इच्छा तयारी प्रबळ असते, स्वतःवर आत्मविश्वास असतो, ज्याला जाणीव असते, दूरदृष्टी असते, ज्याला ज्ञान असते, जो दुसऱ्याचं ऐकत नाही, जो चांगला असतो, सर्वांसोबत चांगला वागतो, सर्वांसोबत प्रेमानं वागतो, त्याचे वागणं, बोलणं, राहणं सर्व चांगलं असतं, त्याचा व्यवहार चांगला असतो, त्याचे मन सुंदर असतं, त्यांची नियत साफ असते, अशा लोकांचं हे दुष्ट प्रवृत्तीचे लोक काही बिघडू शकत नाही. यांनी किती जरी प्रयत्न केला की या चांगल्या लोकांना बदनाम करण्याचा, त्यांचं वाईट करण्याचा, त्यांचं जीवन नरकमय बनवण्याचा किती जरी या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी प्रयत्न केला तरी त्या चांगल्या माणसाचं जीवन बिघडत नाही, तर उलट सुधारतं.
आणि या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना, या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना त्याच्या कर्माचं फळ मिळतं, उलट त्यांचं नुकसान होतं. म्हणून या दुष्ट प्रवृत्तीच्या, वाईट प्रवृत्तीच्या लोकांना कळायला पाहिजे आणि यांना अद्दल घडवली पाहिजे. अशा प्रकारे समाजामध्ये अनेक प्रवृत्तीचे लोक असतात. या समाजामध्ये अहंकारी, लालची लोकही असतात आणि काही काही लोक संत असतात, जे सर्व जगाचं चांगलं व्हावे, सर्व जग चांगल्या रीतीने राहावे, ज्यांचं मन हे सुंदरतेने, प्रेमाने, मायादयेने, परोपकाराने, चांगल्या गुणांनी, सद्गुणांनी, माणुसकीने, नम्रता विनम्रतेने, सगळ्या प्रकारच्या चांगल्या गुणांनी भरलेलं असतं. अशा लोकांना सर्व जगाचं चांगलं व्हावं, सर्वांचं चांगलं व्हावं, सर्व सुखी राहावे, सर्व आनंदी राहावे असं वाटत असतं आणि यासाठी ते झटत असतात, प्रयत्न करत असतात. म्हणून असे हे चांगले लोक या जगात कमी असतात. असे हे संत लोक या जगात कमी असतात. या जगात काही महान लोकसुद्धा असतात, आहेत आणि होऊन गेलेले आहेत, जे आपल्या देशासाठी तळमळ करत असतात. देशाचे ते शिपाई असतात, देशाचे ते शूरवीर लढाऊ योद्धा असतात. आणि असे लोक बरेच काही होऊन गेलेले आहेत. असे हे महान लोक, त्यांना स्वतः जीवाची पर्वा नसते, स्वतःच्या प्राणाची पर्वा नसते. ते लढतात फक्त देशासाठी, ते लढतात ते दुसऱ्यासाठी, ते लढतात समाजासाठी, ते लढतात सर्वांसाठी आणि आपलं रक्षण करत असतात, आपलं रक्षण करतात, आपलं संरक्षण करतात. असे बरेच काही महान शूरवीर स्त्री पुरुष होऊन गेलेले आहेत आणि आताही सीमेवर अशी महान लोक लढत आहेत, आपल्या देशाचं संरक्षण करत आहेत, आपलं संरक्षण करत आहेत. आपल्या प्राणाची जीवाची पर्वा न करता ते प्रामाणिकतेने, निर्भयतेने लढत आहेत. आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या सर्वांसाठी ते लढत आहेत. अशा प्रकारे जगामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, अनेक प्रवृत्तीचे लोक असतात. म्हणून या सर्व लोकांचं मन, विचार, कृती अलग अलग असतात. सर्व लोकांच्या भावना अलग असतात, या सर्व लोकांचे विचार अलग असतात.
ते आपण या जगातील दुष्ट, जगातील लोक यांचे विचार कसे वेगळे असतात, जगात कशा प्रकारचे लोक राहतात, किती प्रवृत्तीचे लोक असतात, हे आपण मुद्द्याद्वारे पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण ही प्रस्तावना पाहत आहोत. आणि अशा प्रकारे या जगामध्ये अनेक प्रवृत्तीचे लोक असतात, परंतु या अनेक प्रवृत्तीच्या लोकांमध्ये काही जे चांगले लोक असतात, जे काही महान लोक असतात, जे काही संत लोक असतात, जे काही प्रेमळ, दयाळू, शुद्ध मनाचे, पवित्र मनाचे लोक असतात, त्यांच्यामुळेच हे जग टिकून आहे, त्यांच्यामुळेच हे सर्व काही विश्व टिकून आहे आणि चांगुलपणा टिकून आहे. अशा बरे चांगल्या लोकांमुळेच आपण टिकून आहात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.